मित्रांनो, आज आहे भाऊंच्या धक्क्याचं शूट आणि आजच्या भाऊंच्या धक्क्यावर शॉकिंग इविक्शन होताना आपल्याला दिसणार आहे. तर मित्रांनो, आलेले आहेत final voting trends आणि फायनल वोटिंग ट्रेंड्सनुसार कोणता स्पर्धक घराबाहेर होणार आहे पाहूया त्या व्हिडिओमध्ये. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं BB Decoderवरती. मित्रांनो, व्हिडिओच्या सुरुवातीला एक छोटंसं आवाहन करतो की तुम्ही जर अजून या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर पटकन लाईक करा. तर मित्रांनो, आलेले आहेत आजच्या final voting trends. मित्रांनो, 6 स्पर्धक नॉमिनेट होते आणि त्यामध्ये सगळ्यात शेवटी म्हणजेच नंबर 6 वरती ज्यांना सगळ्यात कमी वोट्स मिळत आहेत ते म्हणजे vaibhav chavan. मित्रांनो, vaibhav chavan यांना पहिल्या दिवसापासून त्या ठिकाणी वोटिंग कमी होत आहे आणि त्याचं कारण आपल्या सर्वांना माहीत आहे. त्या ठिकाणी त्यांचा स्वतःचा काहीच गेम दिसलेला नाही आहे आणि म्हणून प्रेक्षकांनी आता त्यांना बाहेरचा दरवाजा दाखवलेला आहे असंच दिसत आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, नंबर 5 वरती आहेत nikki tamboli. मित्रांनो, nikki tamboli घरामध्ये पूर्ण कॉन्टेंट देत असतात आणि याच कारणामुळे बिग बॉसचे मेकर्स यांना घराबाहेर काढू शकत नाहीत आणि त्याचप्रमाणे त्यांची जी वोटिंग होत आहे ती फक्त हिंदी भाषिक लोकांमुळेच होत आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, नंबर 4 वरती आहेत varsha usgaonkar. मित्रांनो, varsha usgaonkar यांना निकीपेक्षाही जास्त वोट्स मिळत आहेत आणि त्याचं कारण म्हणजे निकीवर जे रागवणारे लोक आहेत ते सर्वच लोक त्या ठिकाणी varsha usgaonkar यांना वोट्स करत आहेत आणि म्हणूनच या ठिकाणी निकीला सुद्धा क्रॉस करून varsha usgaonkar ताई नंबर 4 वरती आहेत. त्याच्यानंतर मित्रांनो, नंबर 3 वरती आहेत aarya jadhav. मित्रांनो, आर्या यांना देखील जबरदस्त वोटिंग होत आहे. कालच्या एपिसोडमध्ये त्यांनी त्या ठिकाणी निकीला चापट हाणल्यामुळे काही फॅन्स त्यांच्यावर खुश देखील आहेत आणि काही फॅन्स त्यांच्यावर रागवलेले देखील आहेत, कारण त्या ठिकाणी ज्या प्रकारे आर्याने टास्क दरम्यान निकीला कानशिलात लावली त्यानंतर सगळे फॅन्स आर्याचं कौतुक करू लागलेले आहेत. त्याच्यानंतर मित्रांनो, नंबर 2 वरती आहेत Kokan hearted girl Ankita Prabhu Valavalkar. मित्रांनो, अंकिता प्रभू वालावलकरला देखील जबरदस्त प्रकारची वोटिंग होत आहे आणि त्या ठिकाणी यांचा घरातील वावर, घरातील गेम पाहता त्या प्रकारे यांना जबरदस्त वोटिंग होत आहे. त्यानंतर मित्रांनो, नंबर 1 वरती आहेत सुरांचा बादशाह abhijeet sawant. मित्रांनो, abhijeet sawant यांना खूप लोक ओळखतात आणि त्याचबरोबर घरामध्ये ज्या पद्धतीने ते डोकं लावून खेळत आहेत, त्यांचं मास्टरमाइंड असं व्यक्तिमत्व दाखवत आहेत आणि त्याचमुळे abhijeet sawant यांना 1 नंबरवरची पोझिशन मिळत आहे. तर मित्रांनो, हीच आहे फायनल वोटिंग ट्रेंड आणि या फायनल वोटिंग ट्रेंडमध्ये 1 नंबरवरती आहेत abhijeet sawant आणि बॉटम 2ला आहेत nikki tamboli आणि vaibhav chavan. तर मित्रांनो, फायनल वोटिंग ट्रेंडनुसार तर vaibhav chavan होणार आहेत घराबाहेर. तर मित्रांनो, तुमच्यामध्ये कोणता सदस्य होणार बेघर कमेंटमध्ये सांगा आणि तुम्ही या सर्व स्पर्धकांपैकी कोणत्या सदस्याला वोट केलं हे देखील कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच एक्सक्लुझिव्ह अपडेट्स गॉसिपसाठी फक्त सबस्क्राईब करा बिग बॉस डिकोडरला. मी भेटतो तुम्हाला अशाच एक्सक्लुझिव्ह अपडेट्ससह, तोपर्यंत धन्यवाद.